शासनानं गोळ्या घातल्या तरी आता आरक्षणाशिवाय माघार नाही असा निर्धार धुळ्यातील मराठा समाज बांधवांनी केला आहे. मराठा समाजाला आरक्षणाच्या मागणीकरिता धुळे ते मुंबई लॉंग मार्चला मराठा समाज बांधवांकडून आज सुरुवात करण्यात आली आहे. या लॉंग मार्चमध्ये हजारो बांधव सहभागी असल्याचंही दिसून आलं आहे. छत्रपती शिवरायांना अभिवादन करून समाज बांधव मुंबईकडे रवाना झाले आहेत. या लॉंग मार्चमध्ये महिला, पुरुष, तरुण मंडळी, लहान बालके, वकील बांधव, पत्रकार तसेच विविध क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येने सहभागी असल्याचं दिसून आलं आहे. जय जिजाऊ, जय शिवराय, आरक्षण आमच्या हक्काचं नाही कोणाच्या बापाचं, एक मराठा लाख मराठा आदी घोषणा देत मराठा समाज बांधव मुंबईकडे मार्गस्थ झाला आहे. 20 तारखेला निघालेला हा लॉंग मार्च 26 जानेवारीला मुंबईला पोहोचणार आहे. शहरातून निघालेल्या या लॉंग मार्चमुळे शहरातील वातावरण भगवामय झाले असल्याचं दिसून आलं आहे. तर या लॉंग मार्च करिता प्रशासनाच्या वतीनं कडेकोट असा बंदोबस्तही तैनात करण्यात आला होता. मराठा आरक्षणाच्या मागणीकरिता गेल्या 6 महिन्यापासून मनोज जरांगे पाटील उपोषण करत आहे. 2 वेळा सरकारला दिलेल्या अल्टिमेटम सरकारनं पूर्ण न केल्यामुळे मनोज जरांगे यांनी मुंबईकडे कूच केली आहे. त्यांच्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी हजारो समाज बांधव मुंबईच्या दिशेने रवाना झाले आहेत. या ट्रॅक्टर, आयसर रिक्षा, मोटरसायकल स्वार झाले आहेत. लॉंग मार्च दरम्यान राहण्याची, जेवणाची, पिण्याची, पाण्याची सोय देखील करण्यात आली आहे. तर सर्व सुविधांसह हजारो समाज बांधव लॉंग मार्च मध्ये सहभागी झाले आहेत. तर आरक्षणासाठी शासनानं गोळ्या घातल्या तरी आता माघार नाही असा निर्धार देखील समाज बांधवांनी धुळ्याहून मुंबईच्या दिशेने रवाना दरम्यान केला आहे.
जरांगे पाटलांनी आदेशाप्रमाणे आंतरवाली सराडी येथून त्यांनी पायी लॉंग मार्च चालू केलेला आहे. मराठा समाजाच्या मुलांना त्यांच्या भविष्यासाठी आरक्षण मिळावं म्हणून यासाठी राज्य सरकारला जाग येण्यासाठी आम्ही मुंबई येथे लॉंग मार्च करत आहे. आज धुळे जिल्ह्यातून 20 ते 25 हजार महिला, लहान मुलं व बांधव आम्ही निघालो आहे. त्याबरोबर ट्रॅक्टर, तुमचे आयसर गाड्या वगैरे आथरून पांघरून, पिण्याच्या पाण्याची सोय, खाण्यापिण्याची सोय, राहण्याची सोय, पिण्याची सोय सगळी करून आम्ही आमच्या स्वतःची चाललो आहे. सरकारवर आम्ही अवलंबून नाही, सरकारवर फक्त आम्ही अवलंबून याच्यासाठी आहे की आम्हाला त्यांनी आरक्षण मिळावं. आमच्या गोरगरिबाचे आतापर्यंत 200 युवकांनी आत्महत्या केली तरी सरकार जागा आला नाही. प्रत्येक वेळेस अल्टिमेट देत गेलो, टाईम देत गेलो, परंतु सरकार जागा झाला नाही. त्याकरता आम्ही मुंबईला जाऊन बसणार आहे. जोपर्यंत आम्हाला आरक्षण मिळत नाही आमच्या मुलाबाळांना, तोपर्यंत आम्ही मुंबईवरून हलणार नाही. आम्हाला गोळ्या लागल्या तरी चालेल, लाठी मार खाल्ला तरी चालेल, पण आम्ही उठणार नाही. हाच आमचा सत्याग्रह. एक मराठा.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.
अयोध्या येथे 22 जानेवारी रोजी होणाऱ्या प्रभू श्रीरामचंद्राच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त धुळ्यात देखील 60 बाय 105 फूट रुंद व 55 फूट उंचीचं प्रतिकृती श्रीरामाच्या मंदिराचं काम पांझरा नदी पात्रात सुरू आहे. 40 कामगारांच्या रात्रदिवस मेहनतीतून प्रतिकृती राम मंदिर या ठिकाणी उभारलं जात आहे. 22 जानेवारीलाच त्याच वेळी त्याच मुहूर्तावर धुळ्यातील प्रतिकृती राम मंदिराचं रामाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा या ठिकाणी केली जाणार आहे. धुळ्यात अनुप अग्रवाल यांच्या संकल्पनेतून हुबेहूब साकारले गेलेल्या प्रतिकृती राम मंदिराची पाहणी आज भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी केला आहे. त्यांनी धार्मिक व सामाजिक कार्याबद्दल अग्रवाल यांच्याकडून आढावा घेतला. तसेच त्यांच्या चांगल्या कार्याची स्तुती करत चंद्रशेखर बावनकुळे यांनी अनुप अग्रवाल यांची पाठ थोपाटली आहे. 21 जानेवारीला शहरातून रामाच्या मूर्तीची शोभायात्रा काढली जाणार असून 22 जानेवारी ते 31 जानेवारी दरम्यान प्रति राम मंदिराजवळच विविध धार्मिक कार्यक्रमाचं आयोजन केलं जाणार असल्याची माहिती भाजपाचे धुळे शहर विधानसभा प्रमुख अनुप अग्रवाल यांनी प्रसारमाध्यमांना यापूर्वी दिली होती. अयोध्या येथे न जाणाऱ्या भाविकांना अनुप अग्रवाल यांच्या संकल्पनेतून तयार होणाऱ्या प्रतिकृती राम मंदिराचं दर्शन भाविकांना घेता येणार आहे. सदरचे प्रतिराम मंदिर 10 दिवस 24 तास भाविकांना दर्शनासाठी खुले असणार आहे. प्रतिराम मंदिराची डिझाईन थर्मोकॉलची असून त्या स्ट्रक्चर लोखंडी ट्रसच्या माध्यमातून तयार केले आहे. तसेच 60 बाय 120 फुटाचा 1.5 फूट उंचीचा प्लॅटफॉर्म या प्रतिराम मंदिरासाठी तयार करण्यात असल्याची माहितीही देण्यात आली आहे. अतिशय सुबक व हुबेहूब दिसणाऱ्या प्रतिराम मंदिराची भुरळ धुळेकरांना पडली आहे. सदरचं मंदिर पाहण्यासाठी नागरिकांनी पांझरा नदी पात्रात मोठ्या प्रमाणात गर्दीही केली आहे. हुबेहूब साकारले गेलेल्या राम मंदिराचा आज पाहणी करून प्रदेशाध्यक्ष बावनकुळे यांनी मंदिराच्या कलशाचे पूजन केलं आहे. याप्रसंगी त्यांनी अनुप अग्रवाल यांचं तोंड भरून कौतुकही केलं आहे.
भारतीय जनता पार्टीचे नेते अनुप अग्रवाल यांनी धुळे शहरामध्ये उत्कृष्ट प्रभू रामचंद्राचं मंदिराची प्रतिकृती या ठिकाणी उभारली. जसं अयोध्येला प्रभू रामाचं विश्वातलं सर्वात सुंदर मंदिर त्याचं निर्माण होत आहे, 22ला प्रतिष्ठापना आहे, त्याचीच प्रतिकृती या ठिकाणी धुळेच्या नागरिकांना आणि 31 तारखेपर्यंत वेगवेगळे कार्यक्रम, सांस्कृतिक, धार्मिक कार्यक्रम, आध्यात्मिक कार्यक्रमाची रचना धुळे जिल्हा शहराच्या जनतेकरता आमचे नेते अनुप अग्रवाल यांनी केली. त्यांना शुभेच्छा देण्याकरता आणि या मंदिरामध्ये जे आता रंगरंगोटी सुरू आहे, या मंदिराचं दर्शन घेण्याचा योग मला या ठिकाणी आला. एवढ्या कारणाकरताच मी धुळ्याला आज माझा प्रवास होता आणि मला असं वाटतं की धुळेची संपूर्ण शहर आणि जनता, जिल्ह्याची जनता ही 22 तारखेला जगातल्या सर्वात मोठ्या दीपावलीमध्ये संपूर्ण घरामध्ये दीपोत्सव करतील. प्रत्येक घरामध्ये प्रभू रामचंद्राचा प्राणप्रतिष्ठा सोहळा बघतील आणि या राममय देशातल्या वातावरणामध्ये आपण सर्व जी वाट बघतोय, जी आपली पिढी वाट बघतोय, आपण वाट बघतोय, तो सोहळा आपल्या सर्वांना अनुभवायला मिळेल. मी अनुप अग्रवालचं खूप खूप अभिनंदन करतो.
प्रतिनिधी पवन मराठे, Maza Maharashtra News, धुळे.
माजी आमदार अनिल गोटे यांच्या विकासाच्या दूरदृष्टीच्या संकल्पनेतून अपूर्ण राहिलेल्या कामांना पुन्हा नव्या जोमाने नॅशनल हायवेच्या ब्रिजपासून हॉट मिक्स डांबरीकरणाला सुरुवात झाली आहे. आज माजी आमदार अनिल गोटे यांच्या हस्ते या विकास कामाचा शुभारंभ झाला. 25 कोटी 18 लाख मिळाले व त्यावेळी भाजप सरकारने जाणीवपूर्वक दिले नव्हते, आता मुख्यमंत्र्यांकडून मिळवले, त्यामुळे मी या सरकारचा आभारी आहे, असे अनिल गोटे यांनी निश्रूप सांगितले. सदर रस्ता हा कुमारनगरच्या नॅशनल हायवे पूलपर्यंत दोन्ही बाजूंना 5.5 5.5 किलोमीटरच्या माध्यमातून येणाऱ्या काळात धुळेकरांसाठी पूर्णपणे तयार असणार आहे. आमचे सरकार होते, पण 2.5 वर्षांपर्यंत त्यांनी 2.5 रुपये सुद्धा दिले नाही. तसेच धुळे शहरात येणाऱ्या काळात सफारी गार्डन व बारामाही पांझरा नदी ही दोन कामे मी केल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही, अशी माहिती आमदार अनिल गोटे यांनी दिली आहे.
त्याच्या बाजूला एक रस्ता आहे बघा, अंबिका स्वामी वगैरे आहे, त्याच्यावरून हा डायरेक्ट 80 फुटापर्यंत जाणार आहे. विकास म्हणजे रस्त्याला डांबराचे रंग देणं नाही.
विकास म्हणजे नवीन निर्मिती करणं आणि निर्मिती अशी की ती दीर्घकाळ टिकली पाहिजे. आजचा विकास म्हणजे असं चाललेलं आहे की 15 दिवसापुरतं काहीतरी करायचं छाछू आणि पुन्हा कधी सापडायचंच नाही. तर माझ्या डोक्यामध्ये या दोन गोष्टी आहेत, तुम्हाला अतिशय स्पष्ट शब्दात सांगतो. एक सफारी गार्डन काय आणि दुसरं ही पाझरा बारमाही करायची. आमचं सरकार आल्यावर हा राहिलेला निधी मिळावा यासाठी मी अजित पवारांकडे केवळ 5-6 गेलो, एकनाथ शिंदेकडे 5-6 गेलो, काय पण त्यांनी इकडून जिकडे ढकलले कागद, याशिवाय दुसरं काही केलं नाही. शेवटी माझ्या माझ्या मार्गाने ज्या काय पद्धतीने मला जमता येईल त्या पद्धतीने करून 25 कोटी 18 लाख रुपये निधी आणला आहे आणि शेवटच्या टप्प्याचं काम सुरू आहे. त्याचप्रमाणे आता पूल पाहिला असेल तुम्ही काय, या पुलावरून निघणारा रस्ता हा कृषी महाविद्यालयामधून आणि महापालिकेच्या खड्ड्यांमधून खताच्या तिथे एक पुतळा आहे शेतकऱ्याचा त्या बायकोचा, त्या पुतळ्यापर्यंत जाईल आणि तिथून पुढे तो 80 फुटी रस्ता क्रॉस करून तो एकदम रेल्वेपर्यंत जाईल, रेल्वे स्टेशनपर्यंत. म्हणजे इकडून हनुमान टेकडीवर आपल्या नगाबारीमधून निघालेला मनुष्य हा 15 मिनिटात रेल्वे स्टेशनवर पोहोचू शकेल.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. चाळीसगाव नगरीमध्ये जळगाव मतदारसंघाचे खासदार उन्मेष पाटील व त्यांची पत्नी सौ संपदा पाटील यांच्या अथक प्रयत्नातून शिवमहापुराण कथा आयोजित करण्यात आली होती. या कथेसाठी लाखो संख्येने भाविक भक्त उपस्थित होते. त्यासाठी आंतरराष्ट्रीय ख्यातीचे शिवमहापुराण वक्ता पंडित प्रदीपजी मिश्रा यांच्या मधुर वाणीतून शिवमहापुराणाची आख्यायिका 5 दिवस चाळीसगाव शहरामध्ये आयोजित करण्यात आली होती. पंडित प्रदीप मिश्रा यांनी सुद्धा शिवमहापुराण कथेमध्ये उन्मेष पाटील व सौ संपदा पाटील यांचे स्तुती सुमनाचे अभिनंदन केले.
या कथेला भाविकांचा जोरदार प्रतिसाद मिळाला. शिवपुराण कथा श्रवण करण्यासाठी आलेल्या भाविकांची कुठलीही गैरसोय होऊ नये याकरिता खासदार उन्मेष पाटील व त्यांच्या सहकारी पदाधिकाऱ्यांनी विशेष काळजी घेतली होती. या शिस्तबद्ध आयोजनाबद्दल जिल्ह्यातून आलेल्या प्रत्येक भाविकांनी उन्मेष पाटील व सौ संपदा पाटील यांचे कौतुक केले आहे.
खरं तर राम मंदिर ते राष्ट्र मंदिरचा हा जो देशभरामध्ये आमचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदींच्या या 550 वर्षाचा रामलल्लाचा वनवास संपून जी मंदिराची स्थापना होते, त्या पर्वावर एक पूर्णपणे सेवा, अध्यात्म, राष्ट्र, धर्म, देव, मला असं वाटतं ही सगळी भक्ती महाराजांनी इथे घेऊन आली आहे. आणि हा माझा नाही तर या भक्तांचा, सेवकांचा, अनेक कार्यकर्त्यांचा प्रयत्नातून होतोय. आमचे नेते देवेंद्रजी आणि गिरीश भाऊंनी आम्हाला आवाहन केलं होतं की या पर्वावर आपल्याला काही धार्मिक, आध्यात्मिक काही चांगला कार्यक्रम घेता येईल का, समाजामध्ये जाता येईल का, तर त्या पर्वावर आपण पंडित प्रदीपजी मिश्रा साहेबांची कथेचं आयोजन केलं आणि 5 दिवसामध्ये अत्यंत नियोजनबद्ध 40 एकरामध्ये कथा, 12 एकरामध्ये या ठिकाणी महाप्रसादाचं आणि 80 एकरामध्ये 8 ठिकाणी पार्किंगचं नियोजन झाल्याने प्रशासन, शासन, लोकप्रतिनिधी, संस्था या सगळ्या सेवेकऱ्यांच्या आणि खरं तर भक्तांच्या ज्ञात अज्ञात या सगळ्या, मग कोणी त्या ठिकाणी भजनी मंडळ असेल, कीर्तनकार असेल, युवक मंडळ असेल, सामाजिक संस्था असतील, मग त्या ठिकाणी वेगवेगळ्या शैक्षणिक संस्था असतील, प्रत्येक जण हा आपला खानदेशाचा सांस्कृतिक उंची वाढवणारा कार्यक्रम आहे. आणि खरोखर या कथेतून चांगल्या पद्धतीने माथ्यामध्ये गाथा उतरवण्याचं काम होते आणि मला असं वाटतं सामूहिक सगळ्यांनी मेहनत घेतल्यामुळे नियोजनबद्ध या ठिकाणी कार्यक्रम सुरू आहे.
खरं तर खूप कमी वेळामध्ये हे सगळं नियोजन केलेलं आहे. 5च दिवस आपल्याला मिळाले होते, पण भक्ती आणि शक्ती आणि आमची स्त्री शक्ती एकत्र झाल्या कारणाने मला असं वाटतं हे सगळं घडू शकतंय. श्रीराम प्रभू अयोध्येमध्ये आपण 550 वर्षांची प्रतीक्षा होती आणि इथे पण प्रत्येकाच्या नजरेमध्ये गुरुजी यावी, पंडितजी मिश्रा यांचं शिवपुराण कथा व्हावी यासाठी सगळ्यांचे डोळे आस लावून बसलेले होते आणि त्यामुळे आनंद एवढा जास्त होता की 5 दिवसात जरी उभं राहायचं म्हटलं तरी पण ते या पद्धतीने खूप चांगलं नियोजन झालं. आणि खरं प्रत्येक जण स्वयंशिस्त पाळतोय, प्रत्येक जण जसं डिक्लेअर झालं तसं म्हणत होते की तुम्ही चिंता करू नका, आपण सगळे मिळून करू. आणि म्हणून मला वाटतं हे शक्य आहे. हे शिवधनुष्य पेलण्याचं बळच या सगळ्यांच्या ऊर्जा, यांच्या सगळ्या सपोर्टमुळे शक्य आहे.
प्रतिनिधी नंदकिशोर सैंदाने, Maza Maharashtra News, चाळीसगाव.
अयोध्या येथील श्रीराम जन्मभूमीच्या जागेवर प्रत्येक हिंदू धर्मियांसह श्रीराम भक्तांच्या स्वप्नातील प्रभू श्रीरामांचे भव्य आणि आकर्षक मंदिर साकारले जात आहे. या मंदिरात प्रभू श्रीराम, माता सीता, श्री लक्ष्मण आणि श्री हनुमान यांच्या मूर्तीची येत्या सोमवारी दिनांक 22 रोजी प्राणप्रतिष्ठा होत आहे. या सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर लोकसभेच्या धुळे मतदारसंघातील धुळे शहर तसेच मतदारसंघातील अन्य शहरे, गावागावांमधील श्रीराम भक्तांसह नागरिकांनी आपापल्या घराच्या दारासमोर दीप लावून दीपोत्सव साजरा करावा, रांगोळ्या काढाव्यात, आपले गाव, वसाहत, कॉलनीतील वातावरण राममय करावे, रामलल्लांच्या स्वागतासाठी मंगलगीते लावावी, परिसरात प्रसादाचे वाटप करावे असे आवाहन खासदार डॉक्टर सुभाष भामरे यांनी आज येथे केले आहे. दरम्यान लोकसभेच्या धुळे मतदारसंघातील शहरासह गावागावात सुमारे 4 लाख दिव्यांचे वाटप करण्यात येत असून शहरातील विविध प्रमुख मंदिरांवर आकर्षक रोषणाई करण्यात येणार असल्याचेही खासदार डॉक्टर भामरे यांनी सांगितले आहे. धुळे येथील पारोळा रोडवरील राम पॅलेस या संपर्क कार्यालयात खासदार डॉक्टर सुभाष भामरे यांनी पत्रकार परिषद घेतली, त्यावेळी ते बोलत होते.
20 तारखेला तुमचं आमचं सगळ्यांचं स्वप्न पूर्ण होत आहे. रामलल्लाचं भव्य, सुंदर आणि आकर्षक मंदिर आणि रामलल्लाची प्राणप्रतिष्ठा होते आणि त्यानिमित्ताने प्रत्येक राम भक्त ही मोठी दिवाळी साजरी करणार आहे. आपल्या माध्यमातून हेच सांगण्यासाठी आम्ही प्रयत्न केलेला आहे की दिवाळीसारखं 22 तारीख आपण साजरी करायला पाहिजे, दिवे दिले गेले पाहिजे. आम्ही 2 लाखापेक्षा जास्त दिवे या धुळे शहरात वाटणार आहोत. त्याचप्रमाणे सगळ्या मंदिरांना रोषणाई करणार आहोत आणि मोठ्या उत्साहाने ही दिवाळी साजरी करायची असं आवाहन आपल्या माध्यमातून करायचं होतं. आणि म्हणून पूर्ण मतदारसंघात अनेक कार्यक्रम आहेत, मोठी रेलचेल आहे. त्या कार्यक्रमाचा जाऊन तिथं सहभाग घेणं, धुळ्यातल्या सगळ्या कार्यक्रमांमध्ये सहभाग घेणं, सगळ्या मंदिरांची रोषणाई करणं, रांगोळ्या घालणं आणि आपल्या माध्यमातून आवाहन आहे की त्याचं लाईव्ह प्रक्षेपण आपण बघायचं आहे. त्याच्यासाठी ठिकठिकाणी सोय करण्यात आली LED स्क्रीनची आणि त्या माध्यमातून होणार.
प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे.
अयोध्येत होत असलेल्या श्रीराममूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशभरातील मंदिरांमध्ये स्वच्छ तीर्थ अभियानांतर्गत स्वच्छता मोहीम राबवण्याचं आवाहन केलं आहे. त्यानुसार शिरपूर तालुक्यातील ठाणेर येथील ग्रामपंचायत प्रशासन व ग्रामस्थांच्या वतीनं गावातील मंदिराची साफसफाई करून स्वच्छता मोहीम राबवली जात आहे. तब्बल 500 वर्षानंतर प्रत्येक भारतीयांच्या अयोध्यातील प्रभू श्रीरामांचं त्यांच्या जन्मभूमीतील मंदिर अखेर साकारलं गेलं आहे. या मंदिरात सोमवार दिनांक 22 जानेवारी रोजी दुपारी 12 वाजून 20 मिनिटांनी प्रभू श्रीराम, माता सीता, श्री लक्ष्मण आणि श्री हनुमान यांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा होत आहे. त्या अनुषंगानं देशभरात विविध कार्यक्रमही राबवले जात आहे. या माध्यमातून आनंद उत्सवही साजरा केला जात आहे. ठाणेर येथेही विविध उपक्रम राबवले जात असून आज ग्रामपंचायत प्रशासनाच्या वतीनं ग्रामस्थांच्या वतीनं गावातील मंदिरात स्वच्छता मोहीम राबवली जात आहे. या प्रसंगी ग्रामविकास अधिकारी गणेश वेताळे, ग्रामपंचायत सदस्य गणेश चौधरी, प्रदीप देवरे व माजी ग्रामपंचायत सदस्य सुनील सिरसाट यांसह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
संपूर्ण भारताचे आराध्य दैवत प्रभू श्रीरामचंद्र यांचा दिनांक 22/1/2024 रोजी प्राणप्रतिष्ठा होणार आहे. त्यानिमित्ताने संपूर्ण भारतातील मंदिरे साफसफाई करण्यासाठी दिनांक 20 व 21 या दिवशी माननीय देशाचे पंतप्रधान नरेंद्र भाई मोदी यांनी आवाहन केल्यानुसार मौजे थाळनेर ग्रामपंचायत हद्दीतील सर्व मंदिरांची साफसफाई करण्यात येत आहे. संदर्भात माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी साहेब जिल्हा परिषद धुळे यांनी ग्रामीण भागातील मंदिर धार्मिक स्थळ स्वच्छता मोहीम राबविण्याबाबत एक पत्र काढलेले आहे. त्यानुसार दिनांक 20/1/2024 ते 21/1/2024 पर्यंत सर्व गाव हद्दीतील मंदिरे साफसफाई करण्याचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्यानुसार मौजे थाळनेर येथील सर्व ग्रामस्थ, ग्रामपंचायत सदस्य, सन्माननीय जिल्हा परिषद सदस्य, सन्माननीय पंचायत समिती सदस्य व गावातील प्रतिष्ठित नागरिक यांच्या सहकार्याने ग्रामपंचायत थाळनेरच्या हद्दीतील सर्व मंदिरे दिनांक 20/1/2024 रोजी साफसफाई करून त्यांची स्वच्छता राखण्यात येत आहे.
प्रतिनिधी मधुकर सिरसाट, Maza Maharashtra News, ठाणेर.
अयोध्या येथे प्रभू श्रीराम यांचा प्राणप्रतिष्ठा सोहळा 22 जानेवारी रोजी संपन्न होत असून त्यानिमित्तानं देशभरात विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. त्या पार्श्वभूमीवर होळ, नांथे, अजंदे बुद्रुक, पिंपळे पुनर्वसन येथेही भव्य कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. माझे गाव माझी अयोध्या या संकल्पनेतून होळनांथे परिसरातील गावांमधील प्रभू श्रीराम मंदिर, महादेव मंदिर, मारुती मंदिरात विधिवत पूजा करून विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. त्याचप्रमाणे प्रभू श्रीराम, सीता माता, लक्ष्मण, हनुमान यांच्या सजीव देखाव्यासह संपूर्ण गावातून सहवाद्य मिरवणूक काढण्यात आली. नांते महादेव मंदिरापासून नवीन बसस्टँड, अजंदे बुद्रुक, मारुती चौक, मेन बाजार पेठ मार्गे ही भव्य शोभायात्रा निघाली आहे. यावेळी शालेय विद्यार्थ्यांनी लेझिमवर ठेका धरत गावकऱ्यांचं लक्ष वेधून घेतलं आहे. या कार्यक्रमात ग्रामस्थांसह RC Patel विद्यालय व SMT विद्यालयातील विद्यार्थ्यांची मोठी उपस्थिती होती. प्रतिनिधी योगेश पाटील, Maza Maharashtra News, होडनांते.
अयोध्या येथील श्रीराम जन्मभूमीच्या जागेवर प्रत्येक हिंदू धर्मियांसह श्रीराम भक्तांच्या स्वप्नातील प्रभू श्रीरामांचं भव्य आणि आकर्षक मंदिर साकारलं गेलंय. या मंदिरामध्ये प्रभू श्रीराम, माता सीता, श्री लक्ष्मण आणि हनुमान यांच्या मूर्तींची येत्या सोमवारी प्राणप्रतिष्ठा होत आहे. या सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर राज्यासह लोकसभेच्या धुळे मतदारसंघातील धुळे शहर आणि मतदारसंघातील अन्य शहरं, गावागावांमधील श्रीराम भक्तांसह नागरिकांनी आपापल्या घरासमोर दीप लावून दीपोत्सव साजरा करावा, रांगोळ्या काढाव्या, आपलं गाव, वसाहत, कॉलनीतील वातावरण राममय करावं, रामलल्लाच्या स्वागतासाठी मंगलगीतं लावावी, परिसरात प्रसादाचं वाटप करावं असं आवाहन नाशिक परिक्षेत्राचे पोलीस महानिरीक्षक असं आवाहन नाशिक परिक्षेत्राचे माजी पोलीस महानिरीक्षक तसेच भाजप नमो चषकाचे राज्य अध्यक्ष डॉक्टर प्रतापराव दिघावकर यांनी केलं आहे.
दिनांक 22 जानेवारी हा दिवस हिंदू संस्कृतीमध्ये सुवर्णाक्षरांनी लिहिला जाणारा दिवस आहे. जवळपास 527 वर्ष हा अयोध्येतील राम मंदिराचा लढा होता आणि हा एक ऐतिहासिक लढा होता. या ऐतिहासिक लढ्यामध्ये ज्यांनी ज्यांनी योगदान दिलं, जे जे हुतात्मा झाले, अशा शहीदांना मी प्रथम अभिवादन करतो, श्रद्धांजली अर्पित करतो. ह्या ऐतिहासिक लढ्यात जे यश मिळालेलं आहे हे यशसुद्धा ऐतिहासिक आहे. श्री राम मंदिराचा लोकार्पण सोहळा ही या शतकातली सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे असं मी नमूद करतो. श्री प्रभू रामचंद्र, सीतामाई आणि श्री लक्ष्मण आणि रामभक्त हनुमान यांच्या मूर्तींचं प्राणप्रतिष्ठा त्या दिवशी होणार आहे. तमाम जनतेला व धुळे लोकसभा मतदारसंघातील सर्व जनतेला मी विनंती वजा आव्हान करतो की त्या दिवशी सर्वांनी आपल्या घरावर भगवा ध्वज लावावा, घरासमोर रांगोळ्या काढाव्यात, सर्व परिसरातल्या मंदिरांची साफसफाई करावी आणि प्रभू रामचंद्राचे जे भजनं आहेत, भक्तिपर गीतं आहेत, ते गीतं दिवसभर आपल्या गावांमध्ये वाजवावीत आणि एक मंगलमय वातावरण करून अयोध्येमध्ये जे प्रभू रामचंद्राचं मंदिराचा लोकार्पण सोहळा आहे त्या सोहळ्याचे आपण साक्षीदार व्हावेत आणि एक जे ऐतिहासिक क्षणाचे आपण साक्षीदार व्हावे.
साजरा करा.
सर्वांना मी सांगतो की आपल्या घरासमोर पणत्या लावाव्यात, घरासमोर रोषणाई करावी आणि एक मंगलमय वातावरण करून हा फक्त भारत देशासाठी नाही तर प्रभू रामचंद्र हे एक म्हणजे अत्यंत महत्त्वाचं व्यक्तिमत्व होतं आणि खऱ्या रामराज्याला 22 जानेवारीपासून सुरुवात आहे आणि हे रामराज्य या देशाला महासत्ता करण्यासाठी एक मैलाचा दगड ठरणार आहे असं मला वाटतं.